ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
सथनिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून केलेला आहे. याच्यामध्ये सातारा जिल्ह्यात 2023 पासून काही असे गुन्हे होते, त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारची मोडसचा वापर करून लोकांच्या जबऱ्या चोऱ्या व्हायच्या. त्याच्यामध्ये त्यांचं चेन असेल, दागिने असतील, इतर किमती मुद्देमाल असेल, त्याची चोरी व्हायची आणि याच्यामध्ये कुठले क्लू भेटत नव्हता. परंतु पॅटर्नचा एक वेगळ्या प्रकारचा याचा अभ्यास करून आरोपींच्या बाबतीत पूर्ण माहिती काढण्यात आली, आरोपींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि सुदैवाने आपल्याला एक चांगले सोर्सने त्या आरोपीपर्यंत नेलं. हे आरोपी आपले स्थानिक भागातलेच आहे. त्याच्यामध्ये आरोपीचं नाव आहे शेख सुरेश भोसले हे आणि एक विधी संघर्ष बालक आहे. ह्या दोघांना ताब्यात घेण्यात आला. विधी संघर्ष बालकाचा सुधारगृहाला पाठवण्यात आलेला आहे आणि जो मुख्य आरोपी आहे त्याला ताब्यात घेऊन ह्या गुन्ह्यांच्या बाबतीत माहिती काढायला सुरुवात केली. परंतु आम्हालाही देखील याच्यामध्ये भरपूर आश्चर्य व्हायला लागले. या आरोपींनी साताऱ्यामध्ये एकत्रित 26 गुन्हे केलेले आहे आणि याच्यामध्ये फार सिरियस प्रकारचे सगळे गुन्हे आहे. दरोडे आणि जबरे चोरीसारखे गुन्हे आहे आणि खूप मुद्देमाल याच्यामध्ये त्यांनी चोरी केलेला आहे. परंतु आरोपींना वेगवेगळ्या प्रकारचे इंट्रोगेशन करून आम्ही रिकव्हरी करायला आता यशस्वी झालो आहे. एकत्रित याच्यामध्ये 54 तोळे 3 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने याच्यामध्ये हस्तगत करण्यात आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे. 39 लाख रुपयाचे हे टोटल दागिने आहे ते आता रिकवर झालेले आहे आणि याची जर वजनमध्ये सांगायचं असेल जवळजवळ हे 700 ग्राम सोनं आहे जो आम्ही लोकांना आता परत देणार आहे. आता फिर्यादींना बोलवून कोर्टाच्या माध्यमातून ही मुद्देमाल परत करण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. त्याचबरोबर या आरोपींचे अजून काही साथीदारांचे नाव आहे ते आम्हाला माहीत झाले नाही, परंतु ते आता फरार आहे. जे विल्हेवाट लावण्यामध्ये आरोपींना मदत करायचे त्यांच्या देखील आता आम्ही शोध घेतोय आणि त्यांना लवकर लवकर अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
सर, ते थोडं काश्मीर प्रकरणाचं काय संदर्भात थोडंसं सांगा.
काय पाहिजे तुम्हाला?
काय चालू आहे सध्या?
बंटी बबलीला
तपास चालू आहे का? कारण लोकांचे बरेच गैरसमज आहेत.
ते थोडं स्टार्ट.
सदर प्रकरणमध्ये पंतप्रधान कार्यालयाचे जे दस्तावेजची बनावट करण्यात आलेला होता, याच्यामध्ये आम्ही काही दिवस आधी वर्तमानपत्रात आम्ही जाहिरात दिलेली आहे. लोकांना आम्ही आवाहन केलेलं आहे की जर ह्या मोडसचा वापर करून ह्या आरोपींनी किंवा यांच्यासोबतच्या काही साथीदारांनी जर लोकांची फसवणूक केली असेल तर त्यांनी येऊन समोर येऊन कंप्लेंट द्यावी. याच्यामध्ये आम्ही कंट्रोल रूमचा नंबर देखील आज आपण सगळ्यांना देतोय. आपण या कंट्रोल रूमच्या नंबरवर देखील आपण आपली कंप्लेंट देऊ शकता. जर याच्यामध्ये कोणाला पुढे येऊन भीती वाटत असेल तर त्यांची देखील आपण काळजी घेऊ नका. आपलं नाव कुठे न येऊन आपण याच्यामध्ये तपास करून आपला न्याय देण्याचा प्रयत्न करू. परंतु सगळ्या सातारकरांना माझं आव्हान आहे की आपण अशा लोकांना अजिबात आपण तरा देऊ नका आणि जर अशा प्रकारची फसवणूक आपल्यासोबत झाली असेल तर कृपया करून येऊन आपण सातारा शहर पोलीस स्टेशनला किंवा आपण माझ्याकडे येऊन पोलीस अधीक्षक कार्यालयाला येऊन किंवा कंट्रोल रूमला कॉल करून देखील आपण यांच्या बाबतीत माहिती देऊ शकता. आपण याच्यामध्ये नक्कीच गुन्हे दाखल करून किंवा आपल्याला तपासमध्ये आणखी समाविष्ट करून आपण न्याय देण्याचा प्रयत्न करू.
Thank you.